घडामोडींसाठी न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा गणेशोत्सव अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला असून कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रातील कल्याणपूर्व भागात कैलासवासी प्रल्हाद शिंदे पूल ते चिंचपाडा कमाणी असलेल्या रस्त्यावर तसेच इतरही भागातील रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले हे खड्डे येत्या पाच दिवसात न बुजवल्यास भारतीय जनता पार्टीच्या वतीने रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांनी दिलाय याबाबत आज भारतीय जनता पार्टी चिंचपाडा विभागाच्या वतीने के डीएमसीच्या ड प्रभाग कार्यालयात आंदोलन करत निवेदन देण्यात आलंय यानंतर पत्रकारांशी बोलताना गायकवाड यांनी हा इशारा दिलाय भारतीय जनता पार्टीने याच्यासाठी आंदोलन केले की के दोन महिने झाले आमदार साहेबांनी लेटर दिलेले आहे तरी त्या रस्त्याचं काम अजून चालू करत नाहीत आणि वारंवार आम्ही तक्रारी करतोय की आता गणपती ते गणपती आले तर तुम्ही रस्ता दुरुस्त करा रस्ता दुरुस्त करा आता पण मला काल भेटले की मी इथे रात्री तिथे रा खड्डे भरत होते साहेब तर मी बोलली त्यांना की तुम्ही चितपाड्याला पण खूप मोठमोठे खड्डे झालेले आहेत तिथे पण आहेत आम्ही आताच तिकडे पण करतोय काम पण त्याने नाही तर मग परत आम्हाला उतरायला लागेल जनता पार्टी चिंचपाडा विभागाच्या वतीने आम्ही सर्व कार्यकर्ते कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या ड प्रभागातील जे उपायुक्त आहेत त्यांची भेट घेतली सन्मान्य आमदार महोदयांनी जून महिन्यापासून या कल्याण पूर्वेतील जेवढे मुख्य आणि उपरस्ते आहेत या सर्व रस्त्यांचे खड्डे बुजवण्याचे तातडीने पत्र दिले तुम्ही बघू शकतात हे पत्र देखील आमच्या ताब्यामध्ये आहेत परंतु या महानगरपालिकेमधील जे अधिकारी आहेत ते जाणून बुजून या पत्रांना हे किंमत देत नाही असं आम्हाला वाटायला लागलेलं आहे आमच्या आमदार महोदय वारंवार नागरिकांच्या या सर्व समस्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना मागणी करतात की तुम्ही रस्त्यांवरचे हो सर्व खड्डे बुजवा आज अवघ्या आठ दिवसांवरती गणपती आलेले आहेत आणि तरी सुद्धा तुम्ही बघू शकतात की प्रल्हाद शिंदे पुलापासून तर डायरेक्ट चिंचपाडा कमानीपर्यंत एवढे खड्डे पडलेले आहेत आम्हाला प्रश्न पडतो की नेमका रस्ता हाये कुठे लोकांना वाहनांच्या समस्या निर्माण झाल्या लोकांना पाठीच्या कमरेच्या समस्या निर्माण झाल्या आपण बघू शकता माझ्या हातामध्ये सन्माननीय आमदार महोदयांनी तीन तीन पत्र दिले जून जुलै आणि ऑगस्ट या चाळीस दिवसांमध्ये सुद्धा पत्र देऊन जर खड्डे बुजवले नाहीत आणि आम्ही त्या अधिकाऱ्यांना सांगून आलो येत्या पाच दिवसामध्ये जर खड्डे बुजवले नाहीत तर भारतीय जनता पार्टी संपूर्ण कल्याण पूर्व शहराच्या वतीने सर्व पदाधिकारी व सन्मान्य आमदार श्री गणपतचे गायकवाड यांच्या सौभाग्य होती सुलभाताई गणपत गायकवाड या पाच दिवसात जर खड्डे बुजवले नाही तर आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते प्रत्येक खड्ड्यामध्ये बसणार आणि या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला जाब विचारणार कारण आमदार साहेबांनी काम करून देखील काही पक्षाचे कार्यकर्ते जाणून आमदार साहेबांना बदनाम करण्याचं कार्य करतात तर मला हे सांगायचं त्या कार्यकर्त्यांना का बघा आमच्या आमदार महोदयांनी काम केलेलं आहे की डोळे उघडा आणि नीट बघा पण या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांवरती कुणाचा तरी शंभर टक्के दबाव आहे की आमदार गणपंच गायकवाड यांचं काम करू नका आणि असं जर असेल तर मी आज इशारा येतो या कल्याण पूर्वेची जनता शून्य आहे कल्याण पूर्वतील दहा लाख लोक आमदार साहेबांसाठी रस्त्यावर उतरतील आणि कशी कामं होत नाही ते आम्ही नक्की बघणार आणि पाच दिवसाच्या आत काम करूनच घेणार यावेळी कल्याण भाजपा सचिव दुर्गेश बागुल सरचिटणीस नितेश म्हात्रे मंडळ उपाध्यक्ष शरद काळे चेतन म्हात्रे जयश्री सानप आदी भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते कुणाल मीडिया कल्याण श्री समर्थ एस्ट्रोलॉजर अँड पार्मस्ट पंडित टी एस भट्टर गुरुजी अनेक राजकीय नेता सिनी स्टार्स उद्योगपती गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है हस्तरेखा जन्म कुंडली फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं मानसिक कष्ट मानसिक चिंता गृह दोष विद्या धन गृह पीड़ा राजनीतिक शारीरिक पीड़ा विवाह न होना कोर्ट केस प्रेम विवाह लक्ष्मी जी की कृपा संतान सुख विदेशी यात्रा व्यापार प्रगति नौकरी जमीन घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं श्री साईं समर्थ के पूजा के द्वारा गुरु जी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं आपकी हरेक समस्याओं को गुप्त रखा जाएगा गुरु जी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक खाया पत्ता श्री साई समर्थ ज्योतिष्यालय पंडित टी एस भट्टर गुरु जी राम मारुति रोड राजमाता वड़ापाव बाजू में थाने मुंबई मोबाइल नंबर सेवन सेवन जीरो नाइन टू एट टू नाइन डबल सिक्स ताज्या घडामोडींसाठी स्वानन न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा